हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. काल आम्हाला हळदी कुंकूला खूप उशीर झालेला रात्री, त्यामुळे आजही उठायला उशीर झाला, कामं आवरायला उशीर. आणि आता मग अरे परम 2 मिनटं ना बबडी. मग आता पोरांना मी दिलाय वरण भात. परम बघा कसा खातोय. परम का खाते तू? खिचडी नाही बेटा, वरण भात खातो. शिवाय तू काय खातो बेटा?
सेम.
सेम खातोय. पमा आवर खा, वरण भात खा बबडे, आवर. सेम खातोय सेम. हा, तू कुठले स्कूलचे कपडे घातले का रे परम? आज पण स्कूलचे कपडे घातले?
Global Vision English Medium School.
हो बबडी खा. खाऊन सांग बरं मला कसं झालं. खाऊन सांग बरं कसं झालं. खा बबडी खा, सांगा मला कसं झालं. त्याला म्हणा चुपाईस, मी खातो ना. मग का बघा परम किती छान खायला आता. खा बबली खा. आले वा, अरे वा, कशी आहे वलन भाता? तिखट लागला? दर पाणी पी दर. अग अग अग, घे पाणी पी. आवल पाणी पिऊन घे. पिलं पाणी? हे बघ कशा लागला? छान छान. अरे वा. दादाला विचार, दादा तू खाल्लं? त्याला विचार कसं लागलं तुला?
Same same.
हा, तू पण खातो चेम चेम. परम त्यांना म्हण तुम्ही पण या जेवायला, वलन भाता खायला. पाणी आणलंय मम्मीनी. त्यांना सांग वलन भाता खायला या. <laughs> ते काय झालंय वरण भातामध्ये मग थोडंसं मिक्स केलं आम्ही पूर्ण दाल खिचडासारखं वरण भात, तर मग त्यात थोडं तिखट टाकलेलं आहे ना, त्यामुळे परमला ते तिखट लागलं. माझी बाईला, बबलीला तिखट लागलं तुला?
बाई नाही, तो माणूस आहे, माणूस.
अच्छा, माझ्या सोनीला तिखट लागलं. काय लागलं बबडी?
सोनी तो सोना आहे, सोना.
राहू दे, मी त्याला सोनीच म्हणते, मला सोनीच आवडतो तो, है ना पम्मा?
सोनी म्हणजे सोना म्हणजे मुलगा.
व्हेरी गुड, छान छान. पाणी पिऊन घे पाणी. चला मी आता परमला जेव घालते, मग पुन्हा तुम्हाला भेटते. एवढी मस्ती चालू आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पहा परम, पा परम पडला म्हणजे. हा, हे काय असं?
नमस्कार नमस्कार, पहिले नमस्कार.
अगं बाई, अगं बाई, किती बेकार पोरगं आहे.
किती बेकार पोरग आहे. एकटं उभं राहतायत. परत कसं उभं राहिला तर उभं राहून दाखव मला एकदा परत.
हम्म.
कशा?
मदत करू.
कशा? ओ बापरे, आता बोल जय श्रीराम. नुसते कोणाचं काय तुम्हाला दाखवू नाही शकत. आता अशी गोष्ट घडली शिवायची. आता संध्याकाळचे वाजले 6 आणि आता आला आहे भाऊ घरी. संडे असल्यामुळे त्याचं चाललं की आपण काहीतरी वेगळं बनवू, स्पेशल बनवू. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी हा त्याचं काय काम चाललेलं आहे. त्याचं चाललंय आता चूल पेटवणं. आता काय करणार आहे हा चूल पेटवून काय माहिती. परम मामा काय करतो? चका करतो. तुला देऊ का चक्का? तू घे ना चका.
शिवाय मला दे पेपर, तो तिकडचा तिकडचा पेपर दे ना.
हे पाहता चूल पेटवतोय. का बरं पेटवतो रे भाऊ?
आज करायचं आहे चुलीवरचं मटण.
चुलीवरचं मटण.
ते पण दे.
ओ बापरे. आणि बनवणार आहे मामा. कोण बनवणार आहे शिवाय?
मी देते, मी देते.
हे पहा या पोरांचं काय, तुम्हाला काय कागद खेळायला भेटताय का रे इथं? ते पहा फायनली चूल पेटवली. कोणी पेटवली रे? चला तुम्हाला दाखवते आता आमचा मामा कसा स्वयंपाक करतो आज. सुरू झाली का रेसिपी मग आता?
सुरू झाली ना.
हा, सांगायचं मला काय काय टाकतोय काय नाही, जरा शिकव जरा बहिणीला. आता
बहिणीला काय शिकवायचंय, सगळे येतं.
आता काय टाकलं तू त्याच्यामध्ये?
आता मोहरी, खडा मसाला आणि आता कांदा.
कांदा. कांदा का बरं टाकतोय?
मटण शिजायला सूपसाठी.
पहिले सूप बनवणार आहे का?
हम्म.
बरं चला बघू आता असंच काय काय रेसिपी करतोय आमचा भाऊ आणि कसं लागतंय चुलीवरचं मटण. विचार पमा मामांना म्हणा, मामा तुम्ही काय करता? हे बघ पमा, हे बबडी नको ना, ते बघ काय चालू आहे बघ. मामा शोपाक करता. मामा मामा काय करता? चटका लागला?
शिजलं ना.
शिजला?
हे
मामा शिजलं?
काय हाड मोकळं. हे बघ.
हो, थोडंसं लावू द्या 5 मिनिटं. ओके.
काय चाललंय दोघं भाऊ बहिणींचं?
आम्ही बनवतोय चुलीवरचं मटण. आता भाऊ कुटतोय लसूण आणि अद्रक.
काय कुटतोय भाऊ?
काय रे?
काय कुटतोय?
आलं लसूण.
आलं लसूण. आणि रेसिपी आहे भाऊची. हा, भाऊ बनवतोय, मी जस्ट हेल्प करते माझ्या भावाला. हो ना रे?
हम्म.
हा.
बरं आहे, बरं आहे, छान आहे.
त्यामुळे भाऊसाठी कमेंट करा की त्याचं चुलीवरचं मटण कसं बनतं. पहिले तेल टाकलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकला आम्ही मसाला. मसालामध्ये फक्त घेतलेलं आहे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि थोडी चवेला कोथिंबीर. ती आम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मसाला परतवते आणि मसाला परतवून थोडं लालसर असा कलर आला की त्याच्यात आम्ही टाकणार आता आलं लसूणची पेस्ट. आता त्याच्यामध्ये टाकलेला आहे काळा मसाला, लाल तिखट, थोडीशी हळद आणि कुठला मसाला टाकला भाऊ अजून आपण? अरे, कुठला मसाला टाकला अजून?
हम्म. गरम मसाला.
गरम मसाला. आम्हाला नाव शेअर करायचं नाहीये रेसिपीत कोणता मसाला टाकलाय, त्यामुळे भाऊने स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली, मी मसाल्याचं नाव तुला सांगणार नाही. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं सूप ऍड केलेलं आहे, जेणेकरून तो मसाला आहे ना छान असा परतवला जाईल. आणि हे पहा, बघू शकतो त्याचा कलरही चेंज होतोय. थोडं झूम करून दाखवा त्यांना. हे पहा, जसा जसा मसाल्याचा कलर चेंज होईल ना तसं तुम्हाला समजेल. हे बघा, आता थोडंसं भाऊ पुन्हा सूप ऍड करतोय त्याच्यामध्ये. आता थोडा वेळ स्टॉप. आता त्यात थोडंसं टाकते मी एसूर, ज्याने ना भाजी खूप सारी अशी छान घट्ट येते की पातळ पण होत नाही.
येस वर येस.
आणि कसं आहे, आपण जर कांदा आणि खोबरं जास्त टाकलं ना तरी भाजी गुळचटही लागते.
हो ना.
एसूर टाकल्यामुळे थोडा घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते एसूरचं जे आहे पीठ आम्ही बाहेरून दळून आणतो, ते शिजण्यासाठी त्यात आम्ही थोडं थोडं सूप ॲड करतोय. शक्यतो तुम्ही पाणी ॲड करू नका, सूप ॲड केल्याने ना चव पण छान येते. असं हे बघा किती मस्त कलर येतोय, वास छान येतोय आता याचा, है ना. आता आहे ना तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलंय. त्याच्यानंतर आम्ही ॲड केली आहे कस्तुरी मेथी. याच्याने काय होईल रे आपल्या भाजीला?
चव येते.
छान चव येईल का?
हम्म.
वास पण येतो.
मग तुला आता येत असेल वास.
हा, वास तर येतोय छान, पण तुम्ही आता इथे <laughs> वास घेण्यासाठी नाही, पण एक नंबर वास येतोय. असं वाटतंय की वेगळीच कुठली तरी भाजी बनवतोय का रे?
हम्म.
वहिनी, हे झूम करून दाखवा. हे बघा, तेल आहे ना आम्ही खूप कमी टाकलेलं आहे हा, तरी पण बघा भाजीला मसाल्याला म्हणजे सॉरी मसाल्याला किती सारं तेल सुटलेलं आहे. आणि ते सूर टाकल्यामुळे ना आम्हाला कांदा आणि खोबरं जास्त मसाला बनवावा लागला नाही. हे पाय ना किती छान. आणि मेन म्हणजे आता आम्ही त्याला आसेवर हे करतोय, जी खाली काय म्हणता येईल त्याला, हा विस्तव, त्याच्यावर चालू आहे.
विस्तव.
म्हणजे आम्ही थोडक्यात तर त्याचा जाळ कमी केलेला आहे खालचा. ते पहा. असं छान झालं की मग पुढची स्टेप दाखवते तुम्हाला, थांबा. आता आहे ना हे सूप बनवलेलं जे पातेलं आहे ना ते आम्ही चुलीवर ठेवतोय. थोड्याला उकळी येऊ देऊ का? काय रे?
थोडे आग वाढव.
हा, थोडं जाळ लावून घेतो थोडासा चुलीला. इथे दाखवाय बाकी छान पैकी मसाला बनलाय बघा आमचा. इथे ना थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे थोडा फोकस कमी झालाय, त्यामुळे तुम्हाला दिसतंय का नाही नीट. नेक्स्ट टाइम आहे ना मी दिवसा बनवेल, म्हणजे तुम्हाला बरोबर दिसेल. आता हा जो बनवलेला मसाला आहे ना तो आम्ही सूपमध्ये ऍड करतोय. थोडं झूम करून दाखवा वहिनी त्यांना आम्ही कसं ऍड करतोय. आपण आहे ना सहसा काय करतो, जे सूप बनवलेलं असतं ना ते आपण त्या मसाल्यामध्ये वरून टाकतो. तर इथं आम्ही काय केलेलं आहे की जे सूप आहे ते पातेल्यातच ठेवलेलं आहे आणि हा जो मसाला आहे आम्ही केलेला तो सुपामध्ये ऍड केला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी अशी रेसिपी आणि कमेंट करा की तुम्हाला जमली का नाही, कशी चव आली. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ. ॲक्च्युली ते काय झालं, पहिले मीठ टाकलं गेलं होतं ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, म्हणून नंतर थोडंसं मीठ कमी वाटलं भाजीला, त्यामुळे नंतर ते ॲड केलंय. अशा प्रकारे आमचं हे रेडी झालंय. म्हणजे दोन प्रकारे म्हणता येईल की एक धनगरी टाईप भाजी आणि दुसरी म्हणजे चुलीवर शिजवलेली. तर नक्की कमेंट करा की ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. आजचा मेनू आहे भाऊने बनवलेलं धनगरी टाईप मटनची भाजी, भाकरी, भात, कांदा आणि मुळा. उन्नती, कसं झालं?
कांदा मुळा पण सांगायचं.
समू घ्या.
छान.
छान आहे का?
टेस्टी.
शिवाय
पापड दाखव ना, पापड.
ब्युटिफुल.
पापड, पापड.
पापड कोणाला पाहिजे? चला आम्ही आज बसलोय बाहेर जेवायला वरच्या गॅलरीमध्ये.
पप्पांना कोणाला पाहिजे? मामांना.
एक दे का पापड.
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि मामाने केलेली रेसिपी ती पण कशी होती तेही कमेंट करून सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा
आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी
सबस्क्राईब करा.
Bye
bye.
Param, good night. Good night.
Bye, good night.